श्री स्वामी समर्थांनी का दिला शंकराच्या पिंडीला अग्नी? कारण जाणून चकित व्हाल. भक्त हो, श्री स्वामी समर्थ महाराज चोळप्पाच्या निर्वाणानंतर खूपच अंतर्मुख झाले होते. तसेच त्यांचे लाडके सुक्त योगीराज श्री स्वामींना सोडून गेले होते. त्यामुळे स्वामी समर्थांनी फिरणे फार कमी केले होते. श्री स्वामींचे निवासजवळ जंगम लोकांचा एक मठ होता. तिथे एक लिंगायत साधूची समाधी होती. स्वामींना लहर आली होती. त्या मठासमोर स्वामींची स्वारी पलंगावर पहुडली होती. बरोबर ठाकूरदास बुवा व बावडेकर पुराणिकही होते. ठाकूरदास बुवांनी आपल्या मधुरवाणीने तिथेच कीर्तन करायला सुरुवात केली. अचानक स्वामींनी पुराणिक बुवांना हाक मारली. म्हणाले, आत्ताच्या आत्ता जा आणि पाच सहा टोकऱ्या गौऱ्या घेऊन ये. पुराणिक बुवा चपापले. स्वामींची करडी नजर पाहून गौऱ्या आणण्यासाठी निघाले. थोड्याच वेळाने गौऱ्याचा ढीग तेथे आणून ठेवला. स्वामींना त्या गौऱ्या कमी वाटल्या म्हणून स्वामींनी अजून गौऱ्या आणण्यासाठी पाठविले आणि त्या गौऱ्या समोर दिसणाऱ्या महादेवाच्या पिंडीवर व्यवस्थित रचून घेण्यास सांगितले. सर्वांचा नाईलाज होता. स्वामींच्या आज्ञेनुसार सर्व गौऱ्या पिंडीवर रचून घेतल्या. पुढची आज्ञा स्वामींनी दिली, अभि के अभि तूप लावून घ्या. ताबडतोब तूप आणण्यात आले. सर्व गौऱ्यावर ओतण्यास सांगितले. दर्शनास आलेल्या सगळ्या जणांनी स्वामी समर्थांना ठेवलेले नारळ, खारका, सुकामेवा स्वामींनी स्वहस्ते त्या शिवलिंगावर घातला आणि अग्नी दिला. हा हा म्हणता अग्नीच्या ज्वाळा भडकल्या. स्वामी काय करत आहेत कोणाला कळत नव्हते. स्वामी पलंगावर पडून त्याच ज्वालांचा तांडव बघत होते. जंगम साधूंच्या समाधी आणि शिवलिंगास अग्नीच्या स्वाधीन केले होते. हजारो लोक जमले. आपल्या सद्गुरूंची समाधी आणि त्यावरील शिवलिंग स्वामी जाळून टाकत आहे हे समजल्यावर जंगम लोक गोळा झाले. त्यांना स्वामींना जाब विचारायचा होता, पण कोणाची हिंमत होत नव्हती. त्यांची हालचाल होत नव्हती. शब्द फुटत नव्हते. सजीव असून निर्जीव व्हायची कळा प्राप्त झाली होती. सर्वांची दृष्टी धगधगणाऱ्या आगीकडे होती. आपल्या सगळ्याबरोबर आपली समाधी होणार नाही ना असे वाटू लागले. सर्व लोक स्वामीकडे पाहू लागले. स्वामी सर्वांवर ओरडले, जाओ यहाँ से. लोक इकडे तिकडे पळू लागले. नंतर अगदी अग्नी शांत झाल्यावर भुजंग या सेवेकराला सांगून ती समाधी शिवलिंग साफ करायला लावली. सर्व लोकांना वाटले शिवलिंग समाधी भंग झाली असेल, पण काय, समाधी पाण्याने धुताच पूर्वीपेक्षा जास्त तेजाने झळकायला लागली. बाळप्पाला कळाले यामागे स्वामींचा काहीतरी हेतू आहे. स्वामी आपल्या निर्वाणाची वेळ जवळ आल्याचे दाखवून देत होते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.